दोनशे पासष्ट. सकाळपासून हा आकडा भारतीय वृत्तवाहिनीवर मोठ्या प्रमाणात दाखवला जातोय. अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडियाच्या विमान अपघातात दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झालाय. यातील दोनशे एक्केचाळीस जण हे विमानातील होते, तर चोवीस जण हे ज्या ठिकाणी विमान कोसळलं तिथं उपस्थित असणारे होते. या अपघाताचं नेमकं कारण अद्यापही समोर आलेलं नसून जो तो आपापल्या परीने आपापल्या पद्धतीने अपघाताचं कारण सांगण्याचा प्रयत्न करतोय. पण हा अपघात या शतकातील सगळ्यात मोठा विमान अपघात होता असं म्हणावं लागेल. पण यापूर्वी भारतात असे पाच मोठे विमान अपघात झाले होते, ज्यामध्ये शेकडो लोकांचा मृत्यू झाला होता. या पाच विमान अपघातामधील मृतांचा आकडा हा नऊशे दहाच्या घरात जातोय. पण हे अपघात कधी झाले होते, कशामुळे झाले होते, याची सविस्तर माहिती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झालेल्या अपघाताबद्दल बोलूयात. एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी एअर इंडियाचं A I eight fifty five हे विमान मुंबईतील तत्कालीन सांताक्रूज विमानतळावरून दुबईकडे निघालं होतं. विमानात सर्व प्रवासी आणि चालक दल पकडून दोनशे तेवीस जणांचा समावेश होता. रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी विमानाने टेक ऑफ केल्यानंतर अगदी मिनिटाभरात ते अरबी समुद्रावर पोहोचलं आणि त्यानंतर अगदी दोन मिनिटात समुद्रात कोसळलं सुद्धा. या अपघातात दोनशे तेवीस जणांचा मृत्यू झाला होता. अपघातानंतरच्या चौकशीतून समोर आलं होतं की विमानाच्या मेन पायलटने चुकीच्या दिशेने वळण घेतलं, यामुळे विमानाचं संतुलन बिघडलं आणि विमानाची उंची वाढवण्याऐवजी ते खाली झुकत समुद्रात कोसळलं. शिवाय विमान रात्री प्रवास करत होतं आणि त्यातही समुद्रावरून. अशा परिस्थितीमध्ये पायलटची व्हिजिबिलिटी सुद्धा कमी होते, तेव्हा अपघाताचा एक कारण हे सुद्धा सांगितलं जात आहे. दुसऱ्या क्रमांकावर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झालेल्या अहमदाबाद अपघाताचा क्रमांक लागतो. एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली इंडियन एअरलाइन्सचं I C one one three हे विमान मुंबईतून अहमदाबादकडे येत होतं. पण अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीपासून अडीच किलोमीटर दूर असतानाच विमान खाली कोसळलं. त्यावेळी कारण सांगितलं गेलं होतं की अहमदाबादमध्ये धुकं पसरली होती, त्यामुळे लँड करताना पायलटची व्हिजिबिलिटी कमी झाली. तसंच पायलटने उड्डाण नियंत्रण ऑटोमेशनही पाळलं नाही. परिणामी विमानाने अल्टिट्यूड गमावला आणि विमान कोसळलं. विमानामध्ये एकूण एकशे पस्तीस प्रवासी होते, ज्यापैकी एकशे तेहतीस जणांचा मृत्यू झाला होता, तर दोन प्रवासी बचावले होते. पुढे एकोणीसशे शहाण्णव साली झालेल्या हरियाणातल्या विमान अपघाताचा क्रमांक लागतो. बारा नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी हरियाणातल्या दादरीमध्ये दुबईन एअरलाइन्स विमान Boeing सेवन फोर सेवन हे कोसळलं होतं. हे विमान कझाकिस्तानवरून दिल्लीकडे येत होतं, पण दिल्लीपासून शंभर किलोमीटर अंतरावर असतानाच विमान खाली कोसळलं, ज्यामध्ये एकूण तीनशे एकोणपन्नास प्रवाशांचा मृत्यू झाला होता. या पाठीमागे कारण सांगण्यात आलं होतं की पायलटने एअर ट्रॅफिक कंट्रोल कडून मिळालेल्या सूचनांचं पालन न केल्यामुळे हा अपघात झालाय.
चौथ्या क्रमांकावर दोन हजार साली झालेला पटना विमानाचा अपघात येतो. सतरा जुलै दोन हजार रोजी कोलकाता पटना लखनौ दिल्ली असा प्रवास करणाऱ्या इंडियन एअरलाइन्सच्या Boeing seven thirty seven two A eight या विमानाचा अपघात झाला होता. पटनाच्या गार्डन कॉलनी या लोकवस्ती असणाऱ्या भागात हे विमान कोसळलं होतं. विमान कोसळण्यामागे कारण सांगण्यात आलं होतं की त्या दिवशी पटना शहराचं हवामान खराब होतं, त्यामुळे व्हिजिबिलिटी सुद्धा कमी झाली होती. अशा परिस्थितीमध्ये पायलटने लँडिंग करताना चूक केली, ज्यामुळे विमान कोसळले आणि साठ पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला होता. पाचवा क्रमांक दोन हजार दहा सालच्या मंगळुरू विमानतळावर झालेला अपघात येतो. बावीस मे दोन हजार दहा रोजी दुबईहून कर्नाटकाच्या मंगळुरू आंतरराष्ट्रीय विमानतळावर एअर इंडियाचं Express I X eight one two विमान दरीत कोसळलं होतं. लँडिंग करताना पायलटने विमान जरा जास्तीच पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. ज्या धावपट्टीवर विमान उतरत होतं तो एक टेबल टॉप रनवे होता. टेबल टॉप रनवेच्या दोन्ही बाजूने दरी असते. पायलटने विमान जास्त पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केल्यामुळे विमान दरीत कोसळलं, ज्यामुळे एकशे अठ्ठावन्न प्रवाशांचा मृत्यू झाला होता. तर हे होते भारतात घडलेले मोठे पाच विमान अपघात, ज्यामध्ये नऊशे दहा जणांचा मृत्यू झालाय. आता यामध्ये अहमदाबादचा अपघात सुद्धा जोडला गेलाय. पूर्वीच्या आकड्यांमध्ये अहमदाबादच्या अपघातातील मृतांची संख्या जोडली तर हा आकडा एक हजार एकशे पंच्याहत्तरच्या घरात जातोय. आपण आशा करू की भविष्यात असे अपघात घडणार नाहीत. धन्यवाद.